औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून उखडून टाका अशी मागणी होत आहे. त्यावर प्रतिक्रियाही उमटत आहेत. मात्र औरंगजेबाची कबर बांधली कुणी हे तुम्हाला माहीत आहे का? चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिले जाणून घेऊया की औरंगजेबाची कबर कोठे आहे. औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातल्या खुलताबाद या ठिकाणी आहे. ही कबर अत्यंत साधेपणाने बांधली आहे. या कबरीवर अनेकदा फक्त पांढऱ्या रंगाची चादर असते. तसेच या कबरीवर सब्जाचं झाड आहे. औरंगजेबाची ही कबर कुणी बांधली याचंही उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. औरंगजेबाची कबर खुलताबाद या ठिकाणी कुणी बांधली? आत्ताचे अहिल्यानगर हे पूर्वी अहमदनगर म्हणून ओळखले जात होते. 1707मध्ये भिंगार येथील किल्ल्यात औरंगजेबाचा मृत्यू झाला. आपला मृत्यू झाल्यास खुलताबाद या ठिकाणी दफन करण्यात यावं अशी औरंगजेबाची इच्छा होती, जी औरंगजेबाचा मुलगा आजमशाह याने पूर्ण केली. आजमशाह यानेच औरंगजेबाची कबर खुलताबाद या ठिकाणी बांधली आहे. औरंगजेबाने आपल्या अंत्यविधीबाबत केलं होतं एक इच्छापत्र. औरंगजेबाने त्याच्या अंत्यविधीबाबत इच्छापत्र लिहून ठेवले होते. माझ्या मृत्यूनंतर जी कबर बांधाल ती मी जे पैसे स्वतः कमवले आहेत त्याच पैशातून बांधा, त्यावर सब्जाचं रोप लावा, असं त्याने त्या इच्छापत्रात लिहिलं होतं. औरंगजेब टोप्या विणण्याचं काम करत असे, तसेच कुराण लिहित होता. 14 रुपये आणि 12 आणे ही त्याची यातून झालेली कमाई होती. त्याच पैशामध्ये खुलताबाद या ठिकाणी त्याची कबर बांधण्यात आली. झैनुद्दीन सिराजी यांना औरंगजेब गुरु मानत असे. त्यांच्या कबरी शेजारीच औरंगजेबाची कबर त्यांच्या इच्छानुसार बांधण्यात आली आहे. आता जाणून घेऊया की औरंगजेब महाराष्ट्रात का आला होता. छत्रपती शिवरायांचा मृत्यू 1680मध्ये झाला. त्यानंतर 4 लाखांचा फौजफाटा घेऊन औरंगजेब दख्खन जिंकण्यासाठी महाराष्ट्रात 1681मध्ये आला होता. औरंगजेबाला छत्रपती संभाजीराजांनी कडवी झुंज दिली. मात्र 1689मध्ये झालेल्या फितुरीमुळे छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आले. त्यानंतर औरंगजेबाने संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार केले. मात्र औरंगजेबाला छत्रपती संभाजी महाराजांना ठार केल्यानंतरही महाराष्ट्र जिंकता आला नाही. 14 कोटी रुपयाचा खजिना, 4 लाखांचं सैन्य घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात घुसला. त्याने दौलताबाद नाव बदलून औरंगाबाद असे केले होते. मात्र मराठ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतरही औरंगजेबाला कडवी झुंज दिली. राजाराम महाराज, तारा राणी तसंच संताजी आणि धनाजी यांनी औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं होतं आणि स्वराज्य राखलं होतं, हे आपल्याला सर्वांना माहीतच आहे. 27 वर्ष औरंगजेब महाराष्ट्र जिंकण्यासाठी याच राज्यात राहिला, पण त्याला ते शक्य झालं नाही.
2 मार्च 1707ला औरंगजेबाचा मृत्यू झाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, व्हिडिओमध्ये काही चुकलं असेल तर मनापासून माफी मागते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.